छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बोदवड तालुक्यातील आणि शहरातील भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आज दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी सकाळी अकरा वाजता अखंड भारताचे भाग्य विधाता, स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री आणि उपपंतप्रधान भारतरत्न लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आले. तसेच सकाळी न ह रांका हायस्कूल ते अग्रवाल पेट्रोल पंपादरम्यान रन फॉर युनिटीच्या माध्यमातून समस्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रीय एकात्मतेचं दर्शन घडवून आणले. त्यामध्ये मौलिक योगदान लाभलंय ते पोलीस प्रशासन, शिक्षक आणि अनेक सेवाभावी संघटनांचे स्वयंसेवक यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला.
साठी असेल आणि कोणाची जयंती आज? तर तुम्हाला असं काही कोरिलेट करता येतं का की रन फॉर युनिटी आणि is equal to Sardar Vallabhbhai Patel? का वाटतं तुम्हाला की काय कोणी सांगू शकेल का तुमच्यापैकी कोण होते सरदार वल्लभभाई पटेल?
सर, सरदार वल्लभभाई पटेल आणि अ, हे रन फॉर युनिटीचा असा संलग्न आहे की आपण आपल्यामध्ये अनुशासन व एकता आहे.
बर
एन सीचा मोठंच आहे अनुशासन व एकता. आपल्यामध्ये जर अनुशासन व एकता असेल तर आपण आपल्या देशाची प्रगती जी आहे ती भरभरून करू शकतो.
बरोबर बरोबर बोलला तू. आणखी कोणी याच्यात सुधारणा करू शकेल?
हे भारताचे पहिले गृहमंत्री होते. जेव्हा भारताचे तुकडे झाले होते तेव्हा त्यांना फार वाईट वाटले होते. त्यांना मत होतं भारत हा एक राष्ट्र देश असावा आणि एक संमत देश व्हावा. मान्य केलं ब्रिटिशांनी ही सोन्याची चिडिया का नाही लुटली तरी आम्ही प्रगतीच्या आणि विकासाच्या मार्गाने हे जग समृद्ध करावं. आणि त्या काळात हैदराबाद, कोलकाता आणि असे आणि जुनागड असे भाग पडले होते. मग त्यांना एकतेमध्ये करण्यासाठी डायरेक्ट युद्ध करणे हे बरे होते. त्यांनी आधी एक समिती काढली ज्यात त्यांनी शांती समिती केली. यापैकी आधी आपल्या भारतात सहाशे पेक्षा अधिक संस्थाने होते. त्यापैकी पाचशे सात संस्थाने मिश्रित झाली आणि चाळीस संस्थाने उपसंस्थाने म्हणून निर्मित झाली. परंतु काही जुनागड आणि
प्रभाकर दादा, विजू काका, शहात्तर वयाचे असताना मला वाटतं अटलजींनी प्रधानमंत्र्याची भूमिका पार पाडली, प्रधानमंत्री त्यांच्या वाट्याला आला. आज आपले स्वतः प्रधानमंत्री पंच्याहत्तरचे आहेत, पण सरदार वल्लभभाई पटेल पंच्याहत्तर वर्षाचे असताना अकस्मात त्यांचं निधन झालं एकोणीसशे पन्नास साली आणि एक्कावन्न निवडणुका लागणार होत्या. मला असं वाटतं एक लॉजिकली बाकोबा आणि बाबाबा कसोटी जशी इक्वल असते की कदाचित एक्कावन्नच्या निवडणुका लागल्या असत्या लोकसभेच्या तर एकशे एक टक्के गॅरंटी होती की सरदार वल्लभभाई पटेल हेच देशाचे प्रधानमंत्री झाले असते. कारण अंतर्गत वर्किंग कमिटीने त्यांना नाकारलं जरी असलं तरी जनता त्यांना स्वीकारणार होती या सगळ्या त्यांच्या अभियानामुळे. आणि म्हणून माझ्यासारख्याला वाटतं की एकावन्नच्या आधीच कधी कसे काय ते अकस्मात त्यांचं निधन झालं. तसंच श्यामाप्रसाद मुखर्जी देखील एकावन्नलाच त्यांचं अकस्मात निधन झालं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या भोवती तर सुरक्षा कवच होतं, परंतु त्यांना दोन वेळा पाळण्याचं काम काँग्रेसने करून टाकलं. नाही तर मला असं वाटतं ते पण भारताचे प्रधानमंत्री होऊ शकले असते आणि कदाचित ते जरी प्रधानमंत्री झाले असते तर देशाची फाळणी झाली नसती. तर मला हे सांगताना मी इथं शब्दाला माझे स्वल्पविराम लावतो, पण हे नमूद करतो की आज आपले लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल हे जर आपल्या देशाचे प्रधानमंत्री असते, परमपूज्य डॉक्टर भीमराव आमजी आंबेडकर हे तेव्हा जर आपल्या देशाचे प्रधानमंत्री असते तर देशाची फाळणी झाली नसती. तर आता इथून पुढे आपण सगळ्यांनी एकच लक्ष घ्यायचं आहे की खरोखर ही जी लोकं आहेत यांना आपण कधी शेवटच्या श्वासापर्यंत विसरायचं नाही. यांचा त्याग, यांचं समर्पण आपण लक्षात ठेवायचं आहे. आणि याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या पटलावरून राष्ट्रप्रथम, नंतर भाजप आणि नंतर अखेर मी, या पद्धतीने आपण काम करत आलेलो आहे आणि काम करत आहोत. इतकं बोलतो आणि माझ्या शब्दांना स्वल्पविराम.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.